कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दापोली शहरात सध्या रस्त्याचं काम सुरू आहे. गल्लोगल्लीत रस्त्याचं काम करण्यात येत असून अत्यंत निकृष्ट दर्जाची कामे सुरू असल्याचा प्रकार समोर आला आहे. हा व्हिडिओ आहे दापोलीतील उदयनगर हद्दीत सुरू असलेल्या निकृष्ट दर्जाच्या रोडच्या कामाचा. यावर अधिकाऱ्यांचे आणि दापोली नगरपंचायतचे लक्ष नसल्याचे दिसत आहे. या कामामुळे दापोलीतील रहिवाशांनी संताप व्यक्त केला आहे. याआधी kokan कट्टा न्यूजने दाभोळमधील एका ठेकेदाराचा मुजोरपणा उतरवला होता. तेच पाहून दापोलीतील नागरिकांनी पुढाकार घेत या ठेकेदाराचा व्हिडिओ बनवला आहे. हे काम दापोली नगरपंचायतच्या अंतर्गत सुरू आहे. दापोलीतील उदयनगर येथील जागृत नागरिकांनी या ठेकेदाराची चांगलीच जिरवली असून अशा बोगस ठेकेदाराची पोलखोल केलेली आहे. यात कामाचा कोणताही दर्जा राखला जात नाही आहे असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. कंत्राटदाराने या रोडचं आता डांबरीकरणाचे काम सुरू केले आहे. मात्र सदर काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याने दापोलीतील ग्रामस्थांनी आणि महिलांनी काम बंद करून जाब विचारला आहे.